समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट.
अक्कलकुवा येथील श्री आदिनाथ भगवान जैन मंदिर व तीन कुशलसुरी दादावाडीच्या 6व्या ध्वजारोहण निमित्ताने 18 अभिषेक कार्यक्रम संपन्न. अक्कलकुवा येथील श्री आदिनाथ भगवान जैन मंदिर व तीन कुशलसुरी दादावाडीच्या 6व्या ध्वजारोहण निमित्ताने 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन जैन समाजातर्फे करण्यात आले आहे. यात पहिल्या दिवशी सकाळी विधिवत 18 अभिषेक व रात्री प्रभू भक्तीचे आयोजन करण्यात आले. तसेच 16 नोव्हेंबर रोजी शुभ मुहूर्तमध्ये मंदिराच्या शिखरावर ध्वजारोहण करण्यात येणार आहे. सदर परमपूज्य खरतगच्छाधिपती आचार्य भगवंत श्री जिन मणिप्रभ सुरीश्वरजी महाराजसाहेब यांच्या आज्ञानुवर्तिनी महत्रापद विभूषिता परमपूज्य साध्वी श्री मनोहर श्रीजी महाराजसाहेब यांच्या सुशिष्या परमपूज्य मंडळ प्रमुखा साध्वी श्री सुभद्रा श्रीजी महाराजसाहेब आदिठाणा 3 यांच्या पावन निश्रेत सदरचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. सदर यावेळी जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विधिकारक हर्षदभाई जैन व नवकार म्युझिक ग्रुप इंदोर हे देखील उपस्थित होते.